घरगुती आयुष्यातील बहुतांश तणाव या 10 कारणांमुळे उद्भवतात. मानवी जीवनातील तणाव, स्ट्रेस हा एक महत्त्वाचा आणि प्रभावशाली मानसिक घटक आहे. विशेषतः घरगुती आयुष्यातील तणावाचा थेट परिणाम मानसिक, शारीरिक आणि सामाजिक आरोग्यावर होतो. घरगुती तणाव हे केवळ वैयक्तिक अनुभव नसून सामाजिक, सांस्कृतिक घटकांचाही त्यावर प्रभाव असतो. मानसशास्त्रात विविध संशोधनांतून असे सिद्ध झाले आहे की घरगुती आयुष्यातील बहुतांश तणाव ही काही ठराविक कारणांमुळे उद्भवतात. खाली अशाच 10 प्रमुख कारणांवर विस्तृत माहिती घेऊया. नंबर 1, अपुरी संवाद क्षमता, lack of communication skills. Johns Hopkins विद्यापीठातील एका संशोधनानुसार जोडीदारांमधील संवादाची पातळी कमी असेल तर त्यांच्या नात्यात तणाव आणि गैरसमज वाढण्याची शक्यता 70%ने वाढते. कधीकधी माणसं स्पष्टपणे बोलत नाहीत, भावना आत ठेवतात. त्यामुळे जोडीदाराकडून चुकीच्या अपेक्षा धरल्या जातात. संवादाचा अभाव म्हणजे गैरसमजांची सुरुवात. एक चांगला संवाद सुसंवादात रूपांतरित झाला की नातं अधिक बळकट होतं. उपाय: रोज एकमेकांशी शांतपणे संवाद साधा. मी हक्काने बोलण्याऐवजी आपण या शब्दांचा वापर करा. ऐकणं हे बोलण्याइतकंच महत्त्वाचं आहे हे लक्षात ठेवा. नंबर 2, आर्थिक अस्थैर्य, फायनान्शियल इनस्टॅबिलिटी. अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनच्या अभ्यासानुसार 62% विवाहित व्यक्ती घरगुती तणावाला आर्थिक कारणांना जबाबदार मानतात. कर्ज, अपुरा पगार, खर्चावर नियंत्रण न ठेवणे, अपेक्षा आणि वास्तव यामध्ये मोठा फरक असणे ही सर्व कारणं मानसिक दबाव निर्माण करतात. अनेकदा पैसा नसणं ही गोष्ट नात्यांमधील कटुता वाढवते. उपाय: संयुक्तिकरित्या खर्चाचं नियोजन करा. गरजेपेक्षा हव्यासाला आळा घाला. खर्चावर चर्चेने नियंत्रण ठेवा. नंबर 3, कामाचा ताण आणि थकवा, work life imbalance. World Health ऑर्गनायझेशनच्या रिपोर्टनुसार घरात काम करणाऱ्या व्यक्तींमध्ये बर्नआउट आणि क्रॉनिक स्ट्रेस होण्याचं प्रमाण सतत वाढत आहे. सतत कामाच्या तणावात राहिल्यामुळे मन घरातही शांत राहत नाही. ऑफिसमधील समस्या घरात उतरतात आणि घरातील भावनिक ऊब कमी होते. उपाय: काम आणि घर यामध्ये स्पष्ट सीमा ठेवा. कुटुंबासाठी ठराविक वेळ राखून ठेवा. लहान लहान विश्रांती घ्या. नंबर 4, अपेक्षांचं ओझं, unrealistic expectations. University of Michigan यांच्याच अभ्यासात असं आढळलं की जोडीदाराकडून खूप जास्त अपेक्षा ठेवल्यास त्या पूर्ण न झाल्यामुळे नैराश्य आणि चिडचिड वाढते. नातं ही समजूतदारपणाची वाटचाल असते, पूर्णत्वाची नव्हे. तो नेहमी माझ्यासाठी वेळ काढेल, ती नेहमी आनंदी राहील अशा अपेक्षा नातं तणावात ढकलतात. उपाय: अपेक्षेपेक्षा वास्तव स्वीकारा. एकमेकांवर दबाव न आणता स्वातंत्र्य द्या. संवादातूनच अपेक्षा स्पष्ट करा. नंबर 5, जबाबदाऱ्यांचं विषम विभाजन, unequal distribution of responsibilities. Harvard Business रिव्ह्यूमध्ये प्रकाशित संशोधनानुसार घरातील जबाबदाऱ्या एका व्यक्तीवर खपवल्यास त्या व्यक्तीमध्ये चिडचिड आणि नैराश्य वाढतं.
जर घरातील सर्व कामं केवळ एका जोडीदारावर असतील तर त्यात अन्याय होतो. सहजीवन म्हणजे सामायिक जबाबदारी. उपाय: घरातील कामांची विभागणी करून ती पार पाडा. तूच नेहमी हे कर अशी वृत्ती टाळा. मुलांनाही त्यांच्या वयानुसार जबाबदाऱ्या द्या. नंबर 6, लैंगिक असमाधान, सेक्शुअल डिससॅटिस्फॅक्शन. किन्से इन्स्टिट्यूटच्या संशोधनानुसार लैंगिक असमाधानामुळे जोडप्यांमध्ये तणाव वाढतो आणि त्यांचं भावनिक नातंही कमजोर होतं. लैंगिक संबंध ही फक्त शारीरिक क्रिया नसून भावनिक जवळीक वाढवणारी गोष्ट आहे. तेव्हा यामध्ये संवाद आणि विश्वास यांची गरज असते. उपाय: खुल्या संवादातून गरजा व्यक्त करा. लैंगिक जीवनात वेळ आणि महत्त्व द्या. गरज असल्यास काउन्सिलिंगचा सल्ला घ्या. नंबर 7, मुलांचे वर्तन आणि शिक्षण, Children's behaviour and academics. Indian Journal of सायकॅट्रीनुसार पालकांमध्ये मुलांच्या अभ्यासाशी संबंधित चिंता ही प्रमुख तणावाचे कारण ठरते. मुलांचं भविष्य उज्ज्वल असावं ही प्रत्येक पालकाची इच्छा असते. पण सतत त्यांच्या यशाची चिंता केल्याने पालक आणि मुलांमध्ये दुरावा निर्माण होतो. उपाय: मुलांसोबत वेळ घालवा, संवाद करा. त्यांचे यश अपयश समजून घ्या, दडपण टाळा. शैक्षणिक ताण न वाढवता कौशल्य विकासावर भर द्या. नंबर 8, बाहेरच्या लोकांचा हस्तक्षेप, Interference from in-laws or others. Marriage and Family Therapy जर्नलमध्ये प्रकाशित एका अभ्यासानुसार नात्यात तिसऱ्या व्यक्तींचा हस्तक्षेप तणावाला कारणीभूत ठरतो. कधीकधी घरातील वडीलधाऱ्यांचा किंवा सासरकडच्यांचा हस्तक्षेप दोघांमध्ये दुरावा निर्माण करतो. स्वतंत्र निर्णय घेण्याच्या क्षमतेवर परिणाम होतो. उपाय: सीमारेषा आखा. बाहेरच्यांच्या सल्ल्यांवर अंधविश्वास ठेवू नका. नात्यात संवाद ठेवा, गैरसमज टाळा. नंबर 9, वैयक्तिक मानसिक समस्या, Personal mental health issues. World Psychiatric असोसिएशननुसार जर दोघांपैकी कोणाला डिप्रेशन, अँझायटी असे मानसिक आजार असतील तर त्याचा जोडीदारावरही अप्रत्यक्ष ताण वाढतो. आपल्या मानसिक आरोग्याचा थेट परिणाम आपल्या वर्तणुकीवर आणि घरातील वातावरणावर होतो. त्यामुळे मनातील प्रश्नांना दुर्लक्ष केल्याने नात्यांमध्ये कटुता वाढते. उपाय: स्वतःच्या भावनांची चिकित्सा करा. मानसिक थकवा असेल तर तज्ज्ञांची मदत घ्या. एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. नंबर 10, तंत्रज्ञानाचा अतिरेक, Excessive use of technology. Pew Research Centre यांच्या संशोधनानुसार स्मार्टफोनचा अतिरेक नात्यांमधील संवाद कमी करतो. त्यामुळे तणाव आणि एकटेपणा वाढतो. दैनंदिन जीवनात मोबाईल, सोशल मीडिया यावर जास्त वेळ घालवल्यामुळे नात्यांमधील संवाद कमी होतो. एकत्र असतानाही वेगळेपण जाणवू लागतं. उपाय: नो गॅजेट झोन घरात ठरवा. एकत्र जेवताना मोबाईल बंद ठेवा. प्रत्यक्ष संवाद वाढवा.
घरगुती आयुष्यातील तणाव ही केवळ एक भावनिक अवस्था नसून ती जीवनशैली, संवाद, मानसिकता, सामाजिक रचना आणि नात्यांमधील परस्पर संबंध या सर्वांचा एकत्रित परिणाम आहे. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिल्यास तणावाचं मूळ अनेकदा वरकरणी क्षुल्लक वाटणाऱ्या कारणांमध्ये दडलेलं असतं. प्रत्येक नातं वेगळं असलं तरी त्यातील अडचणींसाठी मूलभूत उपाय हेच असतात: संवाद, समजूत, स्वीकार आणि मानसिक आरोग्याची जाणीव. आजच्या धकाधकीच्या जीवनात आपण जर यावर लक्ष दिलं तर घरगुती आयुष्य अधिक समाधानी आणि शांततामय होऊ शकतं. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.